ड्रग्सच्या बाबतीमध्ये आरोप करणारी ही उबाठा सेनाच होती. उबाठा सेनेच्या नेत्यांनी आरोप केले. मी म्हणते की जर कोणी त्याच्यामध्ये खराच दोषी असेल, त्यांच्याकडे मंत्र्यांच्या त्यांनी काही नावं घेतली, हो तुम्ही पुरावे असतील तर पुरावे द्या ना. आमदारांची तुम्ही नावं घेताल, आमदारांचं जर कुठं कनेक्शन असेल तर त्याचे पुरावे द्या. सरकार निश्चित कारवाई करेल. जो कोणी दोषी असेल त्याला हे सरकार पाठीशी घालणार नाही. आणि आमची मागणी आहे की ह्या विषयामध्ये जो कोणी दोषी असेल त्याला सरकारने पाठीशी घालू नये. त्यामुळे उद्धव ठाकरे सेना का आरोप करतीये, त्यांचं सरकार केलं, त्यांचा पक्ष फुटला आणि ह्या नाराजीच्या पोटी ते नाराज होऊन आज आपण बघत आहोत की ते डिप्रेशनमध्ये गेलेले आहे. एकेकाळची बाळासाहेब ठाकरेंची shiv sena आणि आजची shiv sena, आपण उबाठा सेना जर बघितली त्याच्यातला जमीन आसमानाचा फरक जनतेच्या पुढे गेलेला आहे आणि त्याच्यातून हे आमच्यावरती खोटे आरोप करण्याचं काम उबाठा सेनेच्या माध्यमातून चालू आहे. परंतु आम्हाला विधिमंडळातून जनतेने आम्हाला निवडून पाठवलेलं आहे आणि आम्हाला अधिकार दिलेल्या आयुधं जी आहेत विधिमंडळाची, त्या आयुधांचा वापर करून आम्ही निश्चित स्वरूपामध्ये त्यांच्यावरती कारवाई करायला सांगू.